अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुर्गाष्टमी आहे. या दिवशी आपण आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी करायची हे आता आपण पाहूया. तर मैत्रिणींनो, तर यावेळेस आपण आपल्या कुलस्वामिनीची म्हणजे दुर्गा मातेची किंवा तुमची कोणतीही कुलस्वामिनी असेल तर तिची आपण पूजा करायची आहे. देवी दुर्गाची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतात, आर्थिक अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे घरात देखील लक्ष्मी टिकून राहते आणि घरात देखील चांगले वातावरण निर्माण होते व घरात कोणत्याही गोष्टीला कमी पडत नाही. तर आता आपण पाहूया की या दिवशी आपण काय करायचं आहे. तर सर्वात पहिला आपल्या घरात जो काही देवीचा टाक असेल किंवा जर आपल्याकडे मूर्ती असेल किंवा हे दोन्हीही नसेल तर आपण आपल्या घरात देवी लक्ष्मीचा फोटो असेल तर किंवा हेही नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची देखील सेवा या दिवशी करू शकता. यापैकी एक ही गोष्ट तुमच्याकडे असणारच, तर याची सेवा आपण दुर्गाष्टमी दिवशी नक्कीच करायची आहे. आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. जो व्यक्ती आपल्या कुलस्वामिनीची सेवा करतो त्याला आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. तर या दिवशी आपण सर्वात प्रथम देवी दुर्गा मातेचा मूर्ती असेल, मातेची मूर्ती असेल आपल्याकडे तर त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. आपण अभिषेक घालत असताना नवार्णव मंत्राचा आपण जप करत करत अभिषेक करायचा आहे. हा मंत्र किमान 11 वेळा म्हणायचा आहे. शक्य असेल तर 21, 51, 108 वेळा देखील आपण म्हणू शकतो. अभिषेक झाल्यानंतर आपण ही मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. फोटो असेल तर आपण अभिषेक घालू शकत नाही, त्यामुळे हा फोटो आपण स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. आपल्याला शक्य असेल तर आपण पंचामृताने अभिषेक घालू शकतो किंवा शक्य नसेल तर किमान पाण्याने तरी आपण या दिवशी मातेला अभिषेक घालायचाच आहे. यानंतर आपण मातेला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना देखील आपण हाच नवार्णव मंत्र म्हणत म्हणतच कुंकुमार्चन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः म्हणायचं आणि कुंकुम त्या मूर्तीवर सोडायचं. नमो नमः म्हणून झाल्यावर आपण कुंकुम मूर्तीवर सोडायचं आहे. यानंतर आपण दुर्गा सप्तशती पाठ देखील करू शकतो. या दिवशी दुर्गा चालीसा देखील आपण पठण करू शकतो. तर मैत्रिणींनो, आता आपण थोडक्यात पाहूया की दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा. पारायण करताना आपण स्वच्छ वस्त्र घालूनच आपण पारायणाला बसायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातल्या कपड्यावर आपण पारायण करायचं नाही किंवा दुर्गा सप्तशती पाठ करायचा नाही, तर आपण नेहमी महाराष्ट्रीयन वस्त्र म्हणजे साडी घालूनच पारायणाला बसायचं आहे. आणि पारायण हे 12 वाजण्याच्या आतच संपवायचे आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आतच आपण पारायण संपवायचे आहे. तुम्ही दुर्गाष्टमीपासून ही सेवा करू शकता. 9 दिवस दुर्गा सप्तशती पाठ वाचू शकता. तुम्हाला जर एका दिवसात पारायण करायचं असेल तर तुम्ही या एका दिवसात देखील हे पारायण करू शकता. तुम्ही जर 9 दिवसात पारायण करणार असाल तर सुरुवातीला त्या बुकमध्ये दिलेली 3 स्तोत्रे व अध्याय नंबर 1 पहिल्या दिवशी वाचायचा आहे.
दुसऱ्या दिवशी अध्याय नंबर 2 व 3 वाचायचा आहे. तिसऱ्या दिवशी चौथा व पाचवा वाचायचा आहे. चौथ्या दिवशी तुम्ही 6 व 7 अध्याय वाचायचा आहे. पाचव्या दिवशी 8 व 9 वाचायचा आहे. सहाव्या दिवशी 10 व 11, सातव्या दिवशी एकच 12वा अध्याय वाचायचा आहे. आठव्या दिवशी आपण अध्याय नंबर 13 व 14 वाचायचा आहे. नवव्या दिवशी 15 व 16 अध्याय वाचायचा आहे. यानंतर आपण देवीचे अपराध क्षमापण स्तोत्र वाचायचं आहे. हे झालं प्राकृतमधील. तुम्हाला जर प्राकृत ग्रंथ वाचायचा असेल तर तुम्ही याप्रमाणे पारायण करू शकता. आणि तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचा संस्कृत ग्रंथ वाचायचा असेल त्यामध्ये 13 ग्रंथ आहेत, ते तुम्ही 13 ग्रंथ देखील एका दिवसात पठण करू शकता. तर अशा प्रकारे आपण पारायण करायचं आहे आणि पारायण केल्यानंतर उद्यापन करायचं आहे. तुम्ही 9 दिवस करणार असाल तर 9 दिवस करू शकता किंवा फक्त दुर्गाष्टमी दिवशी आपण वेळ काढून ही सेवा एका दिवसात पूर्ण करू शकतो. तुम्ही जर 9 दिवसाचे पारायण करणार असाल तर आपल्याला रोज देवीची पूजा करायची आहे आणि रोज काही निर्माल्य असेल ते काढून रोज विसर्जन करायचे आहे आणि नवीन फुलं अर्पण करायचे आहेत. आणि 10व्या दिवशी आपण सकाळी उत्तर पूजा करून जे काही साहित्य असेल ते शास्त्रोक्त रीतीने पूजन आपण विसर्जित करायचे आहे. तुम्हाला जर संस्कृत दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही ते एका दिवसात करून त्याच दिवशी तुम्ही 13 अध्याय वाचायचे आहेत आणि दुर्गा सप्तशती मध्ये दिलेली जी काही स्तोत्र त्याचं आपण पठण करायचं आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही किमान 13 अध्यायाचं देखील तुम्ही पठण करू शकता. यानंतर आपण देवीची तुम्हाला जर पारायण करणे शक्य नसेल, दुर्गा सप्तशती पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही नक्कीच या दिवशी सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. तुम्हाला जर 11 वेळा शक्य झाले तर तुम्ही 11 वेळा हे सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं आहे. हे स्तोत्र 11 वेळा वाचल्याने आपल्याला संपूर्ण पारायण केलेल्याचे फळ मिळते. त्यामुळे आपल्याला पारायण करणे शक्य नसेल तर नक्कीच आपण सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा वाचू शकतो. यानंतर आपण या दिवशी एक गोष्ट आपल्या दरवाजावर लावायची आहे, ती म्हणजे 64 योगिनी यंत्र आपण या दिवशी लावायचं आहे. हे एकच यंत्र लावायचं नसून आपण या यंत्राबरोबरच विजय पंचदशी यंत्र आणि वास्तू यंत्र आपण लावायचं आहे. आपण जर केंद्रात जात असू तर तेथील लोक आपल्याला नक्कीच ही 3 यंत्र एकत्र देतील. ही यंत्र सिद्ध कशी करायची याबद्दलची माहिती त्या यंत्राच्या पाठीमागे एका पेपरवर दिलेली आहे किंवा मग तुम्ही केंद्रातून जर घेतलं तर तिथे ते सिद्ध करून मिळतं. आणि हे यंत्र आपण दुर्गाष्टमी दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजावर लावायचे आहे. हे यंत्र लावल्याने घरात कोणतेही नजरबाधा, वाईट गोष्टी यापासून आपल्या घराचे व आपले संरक्षण होते आणि घरात देखील सुखशांती नांदते. त्यामुळे या दिवशी आपण हे यंत्र आवर्जून लावायचे आहे. यानंतर आपण देवीला पूजा झाल्यानंतर आपण देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा, देवीला कोणती गोष्ट अर्पण करायची, तर आपण या दिवशी देवीला खिरीचा नैवेद्य करायचा आहे आणि तो देवीला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपण देवीला तांबूल विडा अर्पण करायचा आहे. तुम्ही बाहेरून आणला तरी चालेल, पण शक्यतो घरात केलेला कधीही चांगला. बाहेरून आणलेल्यात कधीही निगेटिव्ह एनर्जी असण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण घरात करून अर्पण केलेला तो अगदी मनोभावे अर्पण केलेला नैवेद्य देवी कधीही मान्य करत असते. त्यामुळे आपण एखादी वस्तू जरी कमी असली तरी घरीच तांबूल विडा बनवून आपण देवीला तो दुर्गाष्टमी दिवशी अर्पण करायचा आहे. तर मैत्रिणींनो, दुर्गाष्टमी दिवशी या सेवा नक्की करा, ह्या गोष्टी नक्की आपल्या दरवाजावर लावा आणि देवीला हा नैवेद्य अर्पण करा. बघा काय अनुभव येतो, नक्कीच आपल्याला चांगले अनुभव येतील. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.